कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील विन्हेरे फाळकेवाडी हनुमान मंदिर येथे महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. परंतु विन्हेरे येथील झोलाई मंदिर देवीच्या सानेवर लावण्यात आलेला बॅनर मध्यरात्रीच्या सुमारास अंधाराचा फायदा घेत एका अज्ञात व्यक्तीनं जाणीवपूर्वक फाडून पळून गेला आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात नायक मराठा समाज संघाच्या नागरिकांनी जाहीर निषेध व्यक्त करत घोषणा देत या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती दिली आहे.
नायक मराठा समाज सेवा संघाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचा बॅनर पुणेरी विभागाचा आज रात्री, काल रात्री अज्ञात इस्माने फाडून चोरी करून घेऊन गेलेला आहे. कार्यक्रमाचा अशा प्रकारचा बॅनर फाडणं हे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम दिसून येते आणि म्हणून अशा इस्माला समाजाच्या मार्फत आम्ही इथे या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. त्याच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा, कार्यवाही व्हावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही सगळे समाजाचे बांधव या ठिकाणी करतो.